नमस्कार मित्रांनो, भारत सरकार वित्त मंत्रालय आयकर विभागाने पॅन कार्ड संदर्भात एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, तो म्हणजे पॅन 2.0. यामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून पॅन सेवांचा दर्जा वाढवणे हा या मागचा उद्देश आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की पॅन 2.0 हे का, कशासाठी, जुने पॅनचे काय करावे, QR कोडचा काय उद्देश आहे, जुन्या आणि नवीन पॅन कार्डमध्ये काय फरक आहे, नवीन पॅन कार्ड हवे असल्यास किती रुपये द्यावे लागणार, ही सर्व माहिती मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. प्रथम मित्रांनो, पॅन 2.0 म्हणजे काय, तर आर्थिक व्यवहारासाठी पॅन कार्ड महत्त्वपूर्ण कागदपत्रांपैकी एक आहे. पॅन कार्डवर 10 अंकी नंबर असतो, ज्यात वापरकर्त्याची सर्व माहिती असते. या अंकांमधील माहिती प्राप्तिकर विभागाकडून ट्रॅक केली जाते. प्राप्तिकर विभाग एखाद्या व्यक्तीच्या सर्व व्यवहारावर लक्ष ठेवण्यासाठी पॅनचा वापर करतो. त्याचबरोबर करदात्याच्या नोंदणी सेवांचा व्यावसायिक प्रक्रियेचा माहिती ठेवण्यासाठी हा एक ई गव्हर्नन्स उपक्रम आहे. करदात्यांची नोंदणी किंवा वाढवण्याच्या उद्देशाने आता या प्रकल्पावर सरकार 1435 कोटी रुपये खर्च करणार आहे. सुधारित पॅन कार्डमध्ये QR code देण्यात आला आहे. या QR कोडमुळे सुधारित पॅन कार्डमुळे संपूर्ण ऑनलाईन कामकाज हे सक्षम होईल. म्हणजेच जे काही फायलिंग काम आहे ते आता आपल्याला एका स्कॅनवर सर्व माहिती मिळणार आहे. नवीन प्रकल्पामुळे विभागाच्या कामकाजात अधिक पारदर्शकता आणि गती येईल. मग एवढे सगळे असताना जुन्या पॅन कार्डचे नेमके काय करावे? मित्रांनो, नवीन व्यवस्था सुरू झाल्यावर जुने पॅन कार्डचे काय करावे हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मग तुमचे पॅन कार्ड हे वैध असणार आहे, ते कधीही बंद होणार नाही किंवा तुम्हाला फेकून देण्याची किंवा गरज बी भासणार नाही. त्याचबरोबर ज्यांच्याकडे जुने पॅन कार्ड असेल त्यांनी नवीन कार्डसाठी अर्ज करण्याची गरज नाही. थोडीफार माहिती जुन्या पॅन कार्डमध्ये तुम्हाला अपडेट करावी लागणार आहे, जसे की ॲड्रेस किंवा तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID. ही जर माहिती तुम्ही अपडेट केली तर तुम्हाला पॅन कार्ड जुने टाकून घेण्याची गरज नाही. आता करायचे ते आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
कसे करायचे?
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला मग आपण आपल्या आता विषय.
बघूया.
मग तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की हे सर्व ठीक आहे, परंतु किंतु हे जुने पॅन कार्ड व नवीन पॅन कार्डमध्ये नेमका फरक काय असणार?
सर्वात प्रथम या पॅन कार्डमध्ये तुमचे जे काही नवीन पॅन कार्ड आहे मित्रांनो, त्या पॅन कार्डमध्ये संपूर्ण तुमचे नाव असणार आहे, त्यानंतर तुमची जन्मतारीख असणार आहे, त्यानंतर तुमच्या आईचे किंवा वडिलांचे दोन्हीपैकी एकाचे नाव असणार आहे, त्यानंतर तुमचा फोटो असणार आहे, फोटोच्या खाली तुमची स्वाक्षरी असणार आहेत. याचबरोबर आता नवीन एक QR code तुम्हाला देणार आहेत. मग तुम्ही म्हणणार की QR code हा पहिल्या पॅन कार्डमध्ये पण होता, पण मित्रांनो तो स्कॅन होत नव्हता. आता हा QR code दिल्यानंतर तो स्कॅन केला जाणार आहे आणि स्कॅन केल्यानंतर तुमची संपूर्ण माहिती या QR कोडमध्ये दिसणार आहे. त्यामुळं हे आपल्याला एखाद्याची माहिती सोयीस्कर आणि गतिशील प्रमाणात मिळू शकते. हा मोठा बदल करण्यात आलेला आहे. मग आता हे सर्व ठीक आहे, मग आता नवीन पॅन कार्ड काढण्यासाठी गरज आहे का? तर मित्रांनो, नवीन पॅन कार्ड काढण्याची काही गरज नाही. ज्यांचे जुने पॅन कार्ड असेल त्यांनी फक्त अपडेट करायचे आहे आणि अपडेट केल्यानंतर त्यांचं नवीन पॅन कार्ड हे घर बसल्या तुम्हाला मिळू शकतं. आता मग हे नवीन पॅन कार्ड जर समजा एखाद्याचं जुनं पॅन कार्ड नसेल आणि नवीन पॅन कार्ड जर त्याला काढायचं असेल तर त्यासाठी फक्त 50 रुपये खर्च येणार आहे. 2.0 मध्ये तुम्हाला तुमचं जे जुनं पॅन कार्ड आहे ते तुम्हाला कुठेही टाकून द्यायची गरज नाही, कारण आता पॅन 2.0 मध्ये तुम्हाला तुमचं पॅन कार्ड अपडेट करायचं आहे. मग अपडेट करत असताना तुम्हाला तुमचा ॲड्रेस, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्याच्यानंतर तुमचं ईमेल ID या गोष्टी तुम्हाला अपडेट करायच्या आहे. आता तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इथं प्रथमतः तुमचा जो काही पॅन नंबर आहे तो पॅन नंबर तुम्हाला न चुकता टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या पॅन कार्डवर जे काही तुमचं जन्माचं महिना असेल तो महिना तुम्हाला इथून निवडायचा आहे, म्हणजे जन्म महिना तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं जन्मवर्ष या ठिकाणी तुम्हाला आहे टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं जो काही बॉक्स दिसतो या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुमची जी काही भाषा असेल भाषा तुम्हाला निवडायची आहे आणि इथं जो काही बॉक्स दिसतो त्या बॉक्सवर तुम्हाला टिक मार्क करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता प्ले ऑडिओ आणि स्टॉप ऑडिओ हे कशासाठी दिलेलं आहे, हे जे काही टर्म अँड कंडिशन आहे ते तुम्हाला ऑडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे ते प्ले केलं तर तुम्हाला ते ऐकायला मिळू शकतं
1. Use my Aadhaar details for address update to 1. Use my Aadhaar.
आणि स्टॉप केल्यानंतर ते स्टॉप होतं. त्याच्यानंतर आता मित्रांनो या ठिकाणी सर्व माहिती भरून घ्या आणि सबमिट करा. मित्रांनो, सर्व माहिती भरून झाल्यानंतर अशा पद्धतीने सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला ॲड्रेस अपडेटची एक डाटा तुम्हाला दाखवला जाईल. इथं तुम्हाला कंटिन्यू विथ eKYC या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर केल्यानंतर एक नवीन विंडो तुमच्यासमोर ओपन होईल.
तर या ठिकाणी तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबरवर तुम्हाला एक OTP प्राप्त होईल. तो OTP या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला दाखवला जाईल, तुमचा मेल ID. इथं जर मोबाईल नंबर तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही इथं बदलू शकता. त्याचनंतर तुमचा मेल ID तुम्हाला बदलायचा असेल तर तुम्ही इथं बदलू शकता. आता इथं म्हणलंय do you wish you update your mobile number and email ID PAN database. Yes म्हटल्यानंतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं बदलू शकता. मित्रांनो, जर बदलायचा नसेल तर नो हे असंच ठेवायचं आहे. आणि जर समजा इथं बदलत नसेल मित्रांनो तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर बदलून इथं तुम्हाला इथं टिक मार्क करायचा आहे. आता जर इथं येस म्हटलं तर तुम्ही इथं तुमचा मोबाईल नंबर आता जो काही चालू मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि मेल ID टाकायचा आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नो असेल तर आहे असंच ठेवायचं आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. मित्रांनो, ॲड्रेस टाकत असताना तुमच्या आधारवर जो ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस तुम्हाला इथं दाखवला जाईल. तुम्हाला जर ॲड्रेस बदलायचा असेल तर तुम्ही इथं ॲड्रेस तुम्ही बदलू शकता. त्याच्यानंतर इथं व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनावर क्लिक केल्यानंतर जनरेट आणि सेव्ह प्रिंट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही भरलेली माहितीची तुम्हाला पावती दाखवली जाईल. ती पावती तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याजवळ ठेवायची आहे. म्हणजे एक ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे तो नंबर तुम्हाला दिसेल. आता तुमच्या पत्त्यावर तुम्हाला पॅन कार्ड तुमचं अपडेट झालेलं मिळू शकतं. निश्चितच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट म्हणून कळवा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.